कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी कृष्णा पाटिल देवसरकर तर उपसभापती श्रीपाल आडे यांची निवड. उमरखेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती आणि उपसभापती पदासाठी निवड 11 जून रोजी पार पडलेल्या निवडणुकीत भाजपा प्रणित वसंतराव नाईक शेतकरी विकास आघाडीच्या उमेदवारांनी 11 जागेवर यश मिळवत सत्ता राखली होती. निवडीमध्ये सभापती कृष्णा पाटिल देवसरकर तर उपसभापती शिवसेनेचे श्रीपाल आडे यांची 11 विरुद्ध 7 मताने गुप्त मतदान प्रक्रियेत निवड करण्यात आली. निवडीनंतर निर्वाचित पदाधिकारी पक्ष नेत्यांनी व्हीची पोज दिली. त्यांच्या विजयाने कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळाला. गुलाल उधळून व पारंपरिक वेशभूषेत जल्लोष करत समर्थकांनी त्यांचे स्वागत केले. यावेळी आमदार किसन वानखेडे, माजी आमदार विजय खडसे, प्रकाश पाटील देवसरकर, माजी आमदार, तसेच भाजपचे जिल्हा समन्वय नितीन भुतडा, डॉक्टर विजय माने, रमेश चव्हाण, डॉक्टर अंकुश देवसरकर, जिन प्रेस संस्था शिवाजी माने, खरेदी विक्री संघ अध्यक्ष सुदर्शन रावते, बळवंतराव नाईक, रमेश आडे, विठ्ठल वानखेडे, नितीन माहेश्वरी हे सर्वजण उपस्थित होते. सभापती पदासाठी पीठासीन अधिकारी यांच्याकडे विरोधी शेतकरी सहकारी विकास पॅनलचे प्रवीण मिराशे तर उपसभापती या पदासाठी राजू गव्हाणे यांनी नामांकन दाखल केले होते. या दोघांना फक्त 7 मते मिळाली, त्यामुळे त्यांना सभापती उपसभापती होता आले नाही. निवडीनंतर भाजप प्रणित आघाडी मिळवलेल्या पॅनलने शहरात विजयाची मिरवणूक काढली. यामध्ये तालुक्यातून मोठा जनसमुदाय उपस्थित झाला होता. निवडणूक प्रक्रियेसाठी किसन पौरकर हे निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून कार्यरत होते, तर चेतन राठोड यांनी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून जबाबदारी सांभाळली.
स्वर्गीय वसंतराव नाईक शेतकरी विकास आघाडीला ज्या पद्धतीचं बहुमत मायबाप रूपी जनतेनं या ठिकाणी दिलं आहे, त्यानिमित्त आज सभापती आणि उपसभापती या दोनही पदावर स्वर्गीय वसंतराव नाईक शेतकरी विकास आघाडीचे संचालक त्या ठिकाणी विराजमान झालेले आहे. निश्चितपणानं येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सर्वांगीण विकासासाठी या विभागाचे सन्माननीय आमदार किसनरावजी वानखेडे, या विभागाचे माजी आमदार सहकारचे नेते माननीय प्रकाश पाटील देवसरकर, माननीय नामदेवराव ससाने, माननीय विजयराव खडसे, माननीय रमेशराव चव्हाण, माननीय उत्तमराव इंगळे अशा सर्व नेत्यांच्या नेतृत्वामध्ये निश्चितपणानं या कृषी उत्पन्न बाजार समितीला पुन्हा एकदा नावारूपास आणण्याचं काम हे संचालक मंडळ करेल असा मला विश्वास आहे. या मतदारसंघातील जनतेनं निश्चितपणानं या तालुक्यातील सर्व सहकारी संस्थांवर भारतीय जनता पार्टीचं निर्विवाद वर्चस्व आहे हे आजच्या या निकालानं अधोरेखित केलेलं आहे. विरोधकांना कितीही प्रयत्न करून पैशाचे आमिष दाखवून आमच्या संचालकांना त्या ठिकाणी तोडफोड करण्याचा प्रयत्न केला. तो पूर्णतः या ठिकाणी आमच्या संचालकांनी एकजूट राहून या ठिकाणी निरर्थक ठरवलेला आहे. त्याबद्दल सर्व संचालकाचं या ठिकाणी मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि सर्व मतदाराचं मी या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो की निश्चित त्यांनी दिलेला कौल हा आम्हाला स्वीकार आहे, आम्हाला मान्य आहे आणि निश्चित येणाऱ्या काळामध्ये या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या विकासासाठी आम्ही अविरत प्रयत्न करू.